सामाजिक कार्यकर्ते रजाक भाई नाईक यांच्या निवासस्थानी पृथ्वीराज बाबा पाटील यांनी दिली भेट. बकरी ईद निमित्त प्रभाग क्रमांक 18 मध्ये सामाजिक कार्यकर्ते रजाक भाई नाईक यांच्या घरी प्रभागामधील हिंदू मुस्लिम बांधवांना जेवणाचे आयोजन केले होते. सामाजिक कार्यकर्ते रजाक भाई नाईक यांच्या निवासस्थानी पृथ्वीराज बाबा पाटील यांनी भेट दिली. पृथ्वीराज बाबा पाटील यांनी जेवणाचा आस्वाद घेत कार्यकर्त्यांसोबत गप्पा मारल्या. यावेळी प्रभागातील बाबर मामा, शिवाजी खराडे, रामभाऊ पाटील, शांतीलाल कदम, मौलाना जिल्लुर रेहमान, अख्तर अत्तार, अख्तर बांदार, लतीफ बलबंड, नबी मुजावर, जब्बार हजारे, फारुख जित्तेकर, अस्लम बापू, उस्मान भाई, नालसाब नाईक, मनसूर नाईक, जावेद नदाफ आणि प्रभागातील बांधव उपस्थित होते.
बाकीचं कामात असते, क्रिकेटमध्ये असते.